निष्ठ केलं म्हणतो, निष्ठ केलं बाबू जेवण. तर वीरा आहे ना केव्हाची म्हणते बाहेर चाल बाहेर चाल, बाहेर एवढी थंड हवा आहे.
मम्माला बोलो.
मग तिला तरी घेऊन यावंच लागलं मम्मीला.
आणि म्हणते
मग तिला थोडी टोपी घातली आहे.
टोपी घातली आम्ही, हे ना बाई, टोपी घातली ना. हा मम्माला म्हणते ये ये, बोलो बोलो मम्माला, बोलो मम्माला, मम्माला बोलो, मम्माला बोलो, ये ये मम्मा, मम्मा ये ये, थंड वाजते म्हणा बाहेर, हा थंड वातावरण आहे, हा ये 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 मम्मा, बोलो, हात कर, हात कर, हात कर, हातान बोलो, हातान बोलो, हातान बोलो,
मला केव्हाची बोलवती वरती ये वरती ये ये म्हणती ये. काय करू येऊ? मगाशी म्हणायची ये
बोलो, हातान बोलो, हातान बोलो, ये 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 मम्मा, ये ये मम्मा.
ये.
तोंडात नाही हात घालावा अशी, तोंडात नाही हात घाला. अगो बाई, हा मम्मी येत नाही, येत नाही मम्मी.
इथलं पण आता स्ट्रक्चर झालंय. आता या भिंतीचं राहिलं फक्त.
बोलो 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 बोलो.
तुम्हाला दाखवते मी. ओय वीरा,
ये म्हणते बाई, गेली मग. हाताने बोलो, हाताने बोलो, हाताने
आता ते वरच्या भिंतीचं पण झालंय. मला थोडस लांब जाऊन दाखवते.
बोलो, बोलो मम्मा, ये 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 ये.
वरच्या भिंतीचं दिसतच नाही. आणि ही ग्रे कलरची पट्टी ना, इकडे एक लाईट बसवायचा आहे तेव्हा त्याच्यावर फोकस होईल. मग ती ग्रे कलरची असल्यामुळे ही व्हाईट पूर्ण दिसून येते व्हिडिओमध्ये आणि त्या अंधारामुळे एवढं दिसत नाहीये. आणि तो वरचा ग्रे ग्रे कलर इथे ही अशी झाली डिझाईन वरची, तशीच होणार ती पिवळी पण. आणि त्या खिडकीला याच्यासाठी लावलंय बेडशीट का बाहेरून अजून आतून पडदे लावलेले नाही. सगळे काम होऊस लावणार नाही आम्ही, कारण की धूळ वगैरे उडती फर्निचरची थोडीफार, तर त्याच्यामुळे सगळं फायनल झालं का मग लास्टला पडदे ते लावणार आहे. मग त्या खिडकीतून खूप उजेड येतो घरामध्ये रात्रीचा, सॉरी दिवस सकाळ झाल्यावर, मग वीरा झोपत नाही, त्याच्यामुळे तिकडे लावून ठेवलंय. असा लुक झालाय बाई बंगल्याचा आता. आणि इथे सगळी वाळून ते पडलेलं आहे ना, त्याच्यामुळे अजून इथं म्हणजे भर वगैरे नाही टाकली. इथं भर करून पूर्ण प्लेन करून मग कंपाऊंड करायचं आहे. आणि इकडे साईडला भाजीपाला पण लावायचा आहे. आणि इकडे जी मोकळी जागा आहे ना विहिरीच्या तिकडे गार्डन करायचंय. आता अंधारात नाही दिसणार काही, पण दाखवते मी असंच.
मम्माला बोलो, मम्मा ये ये, थंडी वाजती, हा थंडी वाजती मम्माला, थंडी ती तुला बोलवती बघ बघ.
अरे वीरा, वीरा तर बाहेरच बसली बाई, मध्ये जायचंच नाव घ्याय ना. ऐ वीरा.
बोला बोला मम्माला. आली आली मम्मा आली हो.
नुसती बाहेर थांबायचं म्हणते, नुसती बाहेर थांबायचं म्हणते.
मम्मा आली, मम्मा आली. हा, असं बाहेर बस म्हणते घेऊन, असं बाहेर घेऊन बस म्हणते.
हम्म.
बाहेर लय मज्जा वाटते, लय मज्जा वाटते.
मजा वाटते बाहेर तुला.
अगं बाई, अगं बाई, लय मज्जा वाटते वीराला, लय मज्जा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
<laughs> गॅस.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरेच दिवस झाले की मला व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळत आहे, त्यामुळे व्हिडिओ आपले लेट होत आहे. आणि इकडं कोणाच तरी मोबाईल वाजतोय असं वाटतंय. आणि आपलं बरंचसं काम फायनल झालं आहे, फक्त आता हा जो पसारा पडला तुम्ही बघू शकता पाठीमागं, तो आपल्याला लावायचा आहे ना. आपल्या घरातलं सामान आहे, असं काही दुसरं काही नाही. मी तरी ते मशीन वगैरे होतात त्या आतमध्ये रूममध्ये इकडं टा ठेवलं आहे बेडरूममध्ये. आणि ही बेडरूम म्हणजे आपली स्पेअर एक बेडरूम आहे, त्यामध्ये ठेवलं आहे. इकडे एक लावली आहे मस्त या बाजूला, आणि या बाजूला लावली आहे छोटी मशीन, या बाजूला लावली. आणि ही आमची स्पेअर एक्स्ट्रा बेडरूम आहे, कारण तीन बेडरूम आहे, तर त्याच्यामुळे आता केलं तर अश्विन मी एक यूज करू शकतो आणि मम्मी पप्पा इकडं बसलेले. आशू बच्चा बच्चा उठलाय जणू. हॅलो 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 hello, ए पिलू ए पिलू, कसे बघते गपचूप गपचूप. कोण आहे ले, कोण आहे, आहा कोण आहे कोण आहे, गपचूप गपचूप बघत. आले आले आले,
ते उचलू ना द्यायला तुमच्या फोनमुळे.
आलो बाबलो लय माझ्या शोनपली. काय बाबू, हो पप्पा सकाळी सकाळी आले मोबाईल घेऊन. अरे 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 ल ल ल लय उचल झालं, रडत होता, खाली आवाज येत होता ना.
कोणीच नव्हतं मग त्याच्याजवळ.
हा ना, कोणीच नव्हतं बाबू जवळ,
मम्मा गेली होती ब्रश करायला,
एकटाच झोपलो तो. आणि एवढं भारी झोपती ना निवांत.
ती झोपली होती. मग मी म्हणलं त्यावर ब्रश करून यावं.
हा ना, कशी काय उठती काय माहिती. ह्या चिमण्याला त्रास देत रे कोणी उघडं ठेवल्यावर.
लय रडायला लागली, लय रडायला उठणारच, तिचा टाइम झाला उठायचा.
ले बाबू,
चमण्यानेच त्रास दिलाय.
हा ना, तिला येऊन चिमण्या उठवतात घरामध्ये. चू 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 चू.
ए म्हणजे बबड, ए म्हणजे बबड, ए म्हणजे बबड, तिकडं आलं डोळ्याला.
नाजूक नाजूक हात बबूचे. दम दम डोळ्यांना काहीतरी आहे निघलं. थांब थांब थांब, ऐके थांब थांब थांब, ऐके थांब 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 थांब. अच्छा निघला निघला, घे टाली मग आता, टाली घे. आ
ही म्हणजे बबडी, ही म्हणजे शोनपरी.
उच्चल सोनू माझी पली. चल चल चला जायचं बर.
भूल जायचं, भूल भूल
तर बरंचसं फायनल झालंय. अजून थोड्या थोड्या गोष्टी आहेच. असं बरंचसं म्हणता म्हणता माझा महिना गेला याच्यामध्ये. महिन्यापासून मी म्हणतोय थोडं काम राहिलं, आठ दिवसाचं दहा दिवसाचं, तसं नसतं, कामाला वेळच लागतो. इकडं असून इकडे कपडे लावले जणू या बाजूला थोडे कपाटामध्ये. वा काय मस्त दिसतंय मूर्त्या ना त्या. आणि हा काढायचे फक्त ठेवले आपण, पडू नये म्हणून तिकडं, नाही त्या बाहेरच राहतील.
काढायच्या त्या
आणि
लावायच्या अजून सामान ना.
असं इकडं बाथरूम वगैरे ते पण क्लीन केलेलं आहे सगळं कालच. त्याचं थोडंसं ते एक्झॉस्टचं बसवायचं राहिलं होतं, ते पण बसवून घेतलंय. एक्झॉस्ट नाही ते ड्रेनेज, सॉरी ड्रेनेजची जाळी बसवायची राहिली ती पण बसवून घेतली. आणि आता थोडे थोडेच कामं राहिले, पण त्या थोड्या थोड्या कामालाच वेळ लय लागतो. तर आता मी चाललोय जरा शेतात. शेतामध्ये केलेलं आहे तिकडं सोयाबीन, आणि त्याला मी आता मोटर चालू करून देणार आणि पाणी चालणार. चल बाबू बाय बाय,
मला चहा प्यायचा होता थोडा, घ्यायला चाय पिऊ उसको.
बाबू बाय बाय.
चाय पी, चाय पीने दो मम्मा को, चाय पीने दो.
चला खाली मग, चला खाली,
तुमने कैसा दूध पिया, तुमने कैसा दूध पिया, मेरे को भी चाय पीना है अभी. हाँ हाँ हाँ. म्हणजे गोड गोड बाल, म्हणजे गड गड बाल, गड गड बाल, गड गड. तुला माहिती का किती गोड गोड आहे तू, <laughs> किती गोड गोड आहे माहिती आहे तुला? आ, किती गोड गोड, छान छान आहे बाई, छान छान म्हणजे बाल, छान छान उचाल उचाल, एक नंबर उचाल म्हणजे बाल.
चला
हा चला आता आपण जाऊ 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 बाई.
नको आळस.
घे उचलून म्हणते, आलंच नाही, आलंच नाही, घे उचलून.
बाहेरच्या बाजूने फायनल असं स्ट्रक्चर रेडी झालंय, तुम्ही बघू शकता. इथे आतमध्ये फक्त आता हे आवरायचं राहिलंय, त्यांच्यावाला फायनल झालेलं आहे सगळं. आणि वरती पण झालेलं आहे, वरती पण तुम्ही बघू शकता, वरचं पण स्ट्रक्चर झालेलं आहे. फक्त आता जो शेरा आहे त्याचं काम अजून बाकी आहे, तर त्याला वेळच लागणार आहे, त्याला पॉलिश असते त्यामुळे. तर मित्रांनो मी इकडे शेतात आलेलो आहे, तुम्ही बघता इथं सोयाबीनला पाणी लावलेलं आहे. आणि इथनं आपला बंगला थोडासा दिसतोय, तुम्ही बघू शकता समोर. हे बघा आपला बंगला पण दिसतोय इथनं, क्लिअर कट दिसतोय. नाही असं वर टॅरेसला गेलो दिसतंय कम्प्लीट तिकडे शेत आपल्यावाला. आणि इथं चालू आहे पाण्याचं, पाणी लावून दिलं मी काल पण लावलं होतं सोयाबीनला. आणि वातावरण एवढं छान असं झालंय ना की पूर्ण सोयाबीन त्या कडेपर्यंत केलेली आणि घराजवळ केलेली, आणि मस्त आलेली ती, उतरली पण छान एकदम, घरच्यापेक्षा तर इथली भारी उतरलेली. आणि आता याला पाणी लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे हे सगळं अंगावर पाणी उडालं. मोटर चालू केली त्यानंतर. आणि इकडे आता या बाजूला बरंच काय भरलंय बरं का. तर सकाळी सकाळी चाललंय जेवणाचा बेत.
आज रविवार आहे ना.
आज मस्त असं बनवलेलं डाळ भात खिचडी, हे काय चटणी, तिकडं पप्पाच्या आवडीचं पिठलं आणि सगळे जेवण करताय सकाळी सकाळी.
सोमवारी येऊ पप्पांनी.
इकडे चालू आहे सूर्यकांतात फोन. मॅडमचं काय चाललंय?
केस
केस काढ राहिली का?
काढून राहिले, विचारून राहिले, काढून राहिले तसे बी ते काढून निघालच राहिले माझे.
मॅडम ते काय निघाले किती किती काळा ते केस बाप्पा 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 असेच असेच केस किती गळू राहिले.
नाही कसं गळू राहिले एवढं एवढंच आहे अजून. काय चाललंय लय गळत आहे.
हा
काय काय म्हणते ना, पाणी खायला लागल्यावर गळाच्या, म्हणजे ते आधीपासूनच असं की आहे, पण लयच गळू राहिले माझे केस, म्हणजे प्रमाणच नाही राहिलेलं.
म्हणजे बच्चा हसत असलं गळा ते का?
हा गळत आहे, म्हणजे दात यायला लागले हो मला ते वाटतं.
हा का?
काय माहित म्हणते असं मलाच नाही कधी गळा
तर अशाच आता मस्त आवरून सावरून आता अशाला जायचंय कुठेतरी दिसतंय असं मला.
जायचं ना.
फिरायला जायचंय
हम्म.
आणि वातावरण तर एवढं भारी झालंय. वाह,
बबड्याला एकटं सोडून आले काय,
खेळती ती.
आणि एकटी रडत ती वर सरकते बरं का बेडवरून, बेडवरून वर सरकून बसली.
तिचा मेकअप वगैरे मेकअप मेकअप केलाय तिचा, मी बघतो ना. हाय पिल्ल, तिकडं काय बघती आता? ती काय बघती आरशामध्ये स्वतःला बघती. तिकडं पलीकडे आहे ना आरसा आहे आणि ती त्याच्यात दिसती आणि ती तिचं वेलाच बघू राहिली. काय रे बबडू, कोणाला बघत होती? कलाचांग कलाचांग कोणाला बघत होती? डिंगे डिडी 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 कोणाला बघत होतं पिल्लू? हे पिल्या, कोणाला बघत होतीस तू? व्यायाम चालू आहे पायांचा.
तर आता दुपार झाले, म्हणजे आज तर पावसाचं वातावरण आहे आणि सकाळपासून बुरबुर चालू आहे, त्याच्यामुळं काही कळानाच किती वाजले. मी पण बघितला नाही टाईम किती झाले, बहुतेक चार वाजले असेल. आणि मिस्टर गेले वीराला खाली घेऊन, तर त्याच्यामुळं मग थोडा वेळ भेटला तर म्हटलं चला थोडासा व्लॉग स्टार्ट करू. वीरा पण खाली आणि मम्मी पण खाली. मम्मीचा चहा चालू होता. बहुतेक मम्मीला जायचं आहे गावाकडच्या घरी, कारण की आता ती योजना चालू आहे ना सरकारची, तर मम्मीला ते फॉर्म भरायचे आणि मम्मी देणार ते फॉर्म भरून, तर मग मम्मी जाणार आहे. आणि मम्मीला पॅटर्न पण कट करायचे, तर मम्मीने तिकडचं सामान अजून इकडं आणलेलं नाही ते पॅटर्नचं. तर मम्मीला म्हटलं ते सगळं सामान आता इथं आण, इथूनच पॅटर्न कट करून दे. तर काही ऑर्डर्स होत्या त्या दिवशी पण मम्मी गेली होती तेव्हा तिने कट करून दिले, आणि आज पण मम्मी म्हटले आता जाते. आणि इकडे कसं वातावरण झालं. आणि इथली पण वॉल आहे ना आमच्या बेडरूमच्या इथं, म्हणजे चालूच आहे काम, तर इथली पण वॉल अशी बनवली, इकडून पण बनवली. छोटी गॅलरी ना छोट. आणि वाऱ्याचा आवाज येत असेल, माझा आवाज बहुतेक येत नसेल कारण की वारं खूप चालू आहे इकडं, शेतात खूप वारं असतं. तर मस्त अशी भिंत झाली इकडची ह्या पोर्च मधली, म्हणजे या गॅलरीतली. आणि वातावरण मागं बघत असतील किती छान झालंय, भारी वाटते. वीराचा आवाज येतोय खाली, मी विराजकडे जाते. आणि इथं मी ना काही पार्सल बोलवलेले, तर याच्यातले ना एक मी मोराचे पीस घेतले, तर ते ठेवण्यासाठी ते हे घेतलेले आहे. त्याच्यानंतर एका पार्सलमध्ये प्रियांकाने शूज घेतलेले, शूज नाही बाळासाठी घेतलेले सॉक्स. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना मी बहुतेक काहीतरी माझ्या ज्वेलरीचंच असेल. आणि हे मी बेडशीट घेतलेलं आहे, ऑर्डर केलं आहे मोठं बेडशीट. तर हे पण पार्सल मी खाली घेऊन जाते, म्हणजे खोलू खोलता पण येईल. तर मम्मी गेली गावामध्ये आणि मिस्टर आणि वीरा इकडे खेळू राहिले. मिस्टरांनी मच्छरदाणीच लावले, कारण की ना इकडं मच्छर नाही आहे पण माशांचा जरा प्रॉब्लेम आहे इथं, ते पोल्ट्री फार्म आहे. तर त्याच्या माशा त्या रोज आहे ना, म्हणजे काल पूर्ण माशा गायब झाल्या, पण आज तरी आल्या. किती पण क्लिनिंग केली ना तरी त्या माशा येतातच आहे. म्हणजे एवढ्या नाही आता कमी झाल्या, पण सुरुवातीला राहायला आल्यावर एवढ्या होत्या, आता आता नाही एवढ्या. तरी असे एखाद दोन असे आहेच. मिस्टरांनी ना हेच लावून घेतलं मच्छरदाणी. वीरा खेळते.
हो
तर प्रियंकाने ना मस्त शूज पाठवले बाळाला वीरासाठी.
चल तुला शूज घालू आपण. हवं हे बघ तिथे मावशी काय दिलं, काय दिलं बघ तुला.
हे बघ दीदी मावशीने गिफ्ट पाठवलेलं. दीदी मावशीला पाय करून दाखवत होती ना तू आलेले पार्सल.
धर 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 धर.
तिला घ्या.
तुझी तू मावशी ना काय पाठवलं तुला?
सध्या दीदी मावशीने गिफ्ट दिलं, कशी पाय पाहती, पाय दाखवती पायातलं.
अयो काय उचलून उचलून बघती. पाय पायामध्ये घालायचे असते बरं का.
दीदी मावशी म्हणायची तिला तुला पायातले सॉक्स घेतले, तशीच पाय करायची व्हिडिओ कॉल मध्ये.
नाही बाय.
आता कशी पायाला हात लावत होती.
आ अरे अरे छान छान.
काय घेतलं ग दीदी मावशीने? दीदी मावशीने काय घेतलं?
अ घालायचे पायात, पायात घालायचे असत्या.
अहो काय छान छान आहे ग,
लय छान आहे रे बाबू.
मस्त आहे.
हे बघ ना किती भारी.
हम्म. दीदी मावशीने लई छान गिफ्ट पाठवलं वीराला. कसं पाठवलंय वीरा? दीदी मावशीने कसं गिफ्ट दिलंय तुला?
<laughs> लय मोकळं मोकळं आहे बच्चा, लय मोकळा मोकळा मोजा आहे तुझ्या. मोजे नाही घालायचे, फक्त शूज घालायचे.
आवड झालंय का?
काय आहे ग, काय आवडलं तुला?
नाही मग ते आवडच झालंय वरच ते.
नाही ते इलेस्टिक आहे, एवढं हे नाही ते.
हे ताणणार आहे ते.
हो बाबड्या,
हे हे बघ.
तर माझ्याकडे यायचं होतं. मिस्टरांना म्हटलं तिला माझ्याकडे द्या, मी घेते आणि तुम्ही व्हिडिओ काढा. तिचं गिफ्ट बच्चाला दाखवलं असतं मी.
मग असं दिसत नाही का बच्चाला?
ती पहा ना किती नाराज झाली. हा ना बाबू, मम्मा काय यायचं होतं ना तुला?
जाय मम्मा.
मम्मा काय यायचं होतं ग माझ्या सोन्याला. चला चल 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 चल. तोंड सोडून दिलं डायरेक्ट बबडून माझ्या.
हम्म? हम्म?
कसं घेतलं दीदी मावशीने, किती छान छान आहे.
हम्म? घे घे ते डोळे काढून त्याचे.
शूज घेतले शूज. आहा आहा आहा
चल खाली पाय टेकून दाखव.
<laughs> आहा,
हे बघ. हे बघ, छान छान. हे ग. चल चल.
छान, किती छान आहे ना. छान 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 छान.
आता कशाच पकडते? हा ते
आता खुश झाली. मम्मा का आली ना ती, तिला मम्मा काय यायचं होतं बाबडीला, मम्मा काय यायचं होतं.
ते काय काय दाबती बघ ना, ती काय दाबून बघती.
हा ना, मम्मा काय यायचं होतं. हा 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 हा, मम्माकडे यायचं होतं. पप्पा घेऊन बसले मांडीवर, मम्मा कधी दिलंच नाही त्याच्यामुळं. कसं आहे, छान आहे ना, छान आहे ना. <laughs> पाय खाली गेलाच नाही तिचा. हा याचा गेलाय, याचा गेलाय.
तिने वाढला जणू.
आयशा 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 आहा आहा, कसलं बाली हा शब्द, कसलं बाली हा शब्द. हो चला. तर मी आता सहज फोटो बघत होते आणि त्या दिवशी आम्ही भद्रा मारुतीला गेलो होतो. हा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. सपनाने नवस केला होता इथं वीरासाठी की आम्ही गेलो होतो म्हणून. तर मी सहज फोटो बघत होते आणि इथं पण आम्ही जून महिन्यात गेलो होतो. तर मग मला जून जूनचा फोटो लावायचा होता शेजारी शेजारी. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी म्हणजे आधीचा फोटो बघितला आणि तो म्हणजे किती तारखेला गेलो होतो ते बघितलं. तर आम्ही ना इथं पंचवीस जून दोन हजार बावीसला गेलो होतो, म्हणजे पंचवीस जूनला गेलो होतो. आणि त्याच्यानंतर म्हणजे इथं आम्ही कधी गेलो होतो ते बघितलं. तर इथे आम्ही चोवीस जूनला गेलो होतो, म्हणजे न ठरवता. म्हणजे पं आधी पंचवीस जून दोन हजार बावीस आणि त्यानंतर चोवीस जून दोन हजार बावीस, म्हणजे फक्त एका दिवसाचा फरक. म्हणजे न ठरवता आम्ही त्या तारखेला गेलो फक्त एक दिवस अगोदर. म्हणजे असं किती योगायोग झाला मला हे म्हणायचं होतं. म्हणजे अचानक मी बघितलं सपनाचं पण नोटिफिकेशन आलं आहे व्हिडिओचं.
तर किती म्हणजे देवाचं खरंच भद्रा मारुतीचं किती विशेष म्हणायचं. त्याच दिवशी फक्त एक दिवस अगोदर एका वर्षाने आम्हाला बाळाला घेऊनच बोलवलं डायरेक्ट. आणि आम्ही न ठरवता त्या तारखेला गेलो, त्याच महिन्यात गेलो. असं म्हणजे मला असं अचानक मी आज बघितलं, त्या दिवशी पण आम्ही नव्हतं बघितलं, नाही तर मी त्या दिवशीच व्हिडिओत म्हणले असते. मी आज सहज बघितलं. आणि आम्ही यावेळेस गेलो ना तर त्याचे फोटो मी आता ज्या फोनमध्ये व्हिडिओ काढते ना त्याच्यात होते, तर मी या फोनने त्याचं हे करून घेतलं त्याच्यावरचा फोटो. तर इथं तुम्ही बघ बघा खुलताबाद म्हणजे चोवीस जूनला गेलो होतो आम्ही दोन सहाला, म्हणजे चोवीस जून आणि तो पंचवीस जून.